नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बिग ब्रेकिंग न्यूज. राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. अ, अवकाळी स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. जवळपास नव्वद टक्के महाराष्ट्रात हा पाऊस पडणार असल्याची बातमी आहे. डिटेल बातमी काय ते जाणून घेऊयात. सध्या जर बघितलं तर जे आहे राज्यात वातावरणात अचानक बदल झालेला आहे. अवकाळी स्वरूपाचा वाळवाचा पाऊस आपण याला म्हणतो किंवा काही भागात याला आम्रसरीसुद्धा म्हणतात. अ, हा पाऊस जो आहे या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. विविध भागामध्ये जे आहे ढगाळ परिस्थिती आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे उत्तरेकडून आणि दक्षिणेकडून येणाऱ्या वाऱ्याचा प्रवाह, त्याचमुळे अ, सम अरबी समुद्रामध्ये जे आहे एक लो प्रेशर एरिया तयार होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे जर बघितलं तर हा अवकाळी पाऊस आहे. अ, या पावसामुळे जे आहे गहू आणि कांद्याचे नुकसान होत असते. त्यामुळे तुमचा जर गहू असेल तर गहू एक दोन दिवसात काढण्याचे नियोजन करा. कांदे व्यवस्थित झाकून ठेवा जर तुम्ही साठवणूक केलेली असेल तर. राज्यात जर बघितलं तर जे अहिल्यानगर, नाशिक, पुणे, सातारा, सांगली, धुळे, नगर, छत्रपती संभाजीनगरसह कोकणात पावसाचा अंदाज या ठिकाणी आहे. धन्यवाद.